My English book, grade 1, page number 6, My Day. Listen, repeat and do. आज आपण आपल्या इयत्ता पहिलीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील पान नंबर 6 पाहणार आहोत. या पानावर काय आहे? माय डे म्हणजे माझा दिवस किंवा माझी दिनचर्या, म्हणजेच आपण कोणते काम कोणत्या वेळी करतो. त्यापूर्वी दिवसभरातील सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्र यांना काय म्हणतात हे आपण चित्रांच्या मदतीने पाहूया व त्यानंतर आपण घेणार आहोत एक छानशी ॲक्टिव्हिटी, ज्यामध्ये तुम्ही प्रश्नांची उत्तरे इंग्रजीतून कशी द्यायची हे शिकणार आहात. चला तर मग सुरू करूया आपला आजचा लेसन माय डे. हे चित्र आहे सकाळचे. सकाळ म्हणजे मॉर्निंग, दुपार म्हणजे आफ्टरनून, संध्याकाळ म्हणजे इव्हिनिंग व रात्रीला म्हणतात नाईट. चला तर मग आपल्या या लेसनमधील मुलगा दिवसभरात कोणकोणती कामे करतो ते आपण पाहूया.
I wake up early.
मी लवकर उठतो.
I brush my teeth.
मी माझे दात घासतो.
I take a bath.
मी आंघोळ करतो.
I have a breakfast.
मी नाश्ता करतो.
I wear my school uniform.
मी माझा शाळेचा गणवेश घालतो.
I pack my school bag.
मी माझे शाळेचे दप्तर भरतो.
I go to school.
मी शाळेला जातो.
I play with my friends.
मी माझ्या मित्रांसोबत खेळतो.
I do my homework.
मी माझा गृहपाठ करतो.
I go to bed.
मी झोपायला जातो. आता मी तुम्हाला इंग्रजीतून विचारणार आहे की तुम्ही कोणते काम कोणत्या वेळी करता. मग मला तुम्ही इंग्रजीतून उत्तर कसे देणार? चला आपण पाहूया असेच काही प्रश्न.
When do you wake up?
In the morning.
When do you go to school?
In the morning.
When do you play with your friends?
In the evening.
When do you do your homework?
In the evening.
When do you go to bed?
At the night.
तर याप्रमाणे प्रश्नांची उत्तरे इंग्रजीमधून द्यायची. अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव आता तुम्ही करून पहा व असे प्रश्न तुम्ही इतरांना विचारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.